श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वामी सेवेचा अनुभव या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या आपल्या व्हिडिओचे नाव आहे विजय नेहमी सत्याचाच होतो. हा अनुभव एक ताई आपल्यासोबत शेअर करणार आहेत, पण त्या ताईंनी आपलं नाव गाव सांगण्यास नकार दिलेला आहे, कारण यावरून पुन्हा वादविवाद नको. त्या ताईंचा अनुभव ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्या ताई म्हणतात, मला एक अनुभव शेअर करायचा आहे, पण माफ करा, मी नाव सांगू शकत नाही. त्या ताई म्हणतात, आमच्याकडे आम्ही पाच जणांमध्ये रस्त्याच्या कडेला एक एकर शेती विकत घेतली. त्यानंतर त्या शेतीमध्ये आम्ही काही शेती करणार नव्हतो, कारण रोडच्या कडेला असल्यामुळे आम्ही पाच जणांमध्ये तेथे पाच हिश्शाने खर्च करून एक सुंदर हॉटेल बांधण्याचे प्लॅन होते व पाच जणातच चालवायचे होते. मग त्या हॉटेल बांधण्याचे काम सु देखील सुरू झाले. ते काम पूर्ण व्हायला तीन वर्ष गेली. कालांतराने ते हॉटेल पूर्ण झाले. आता चांगला मुहूर्त बघून त्याचे उद्घाटन करायचे ठरले. पण काही लोकांनी आम्हा पाच जणांमध्ये भांडणे लावली. पाच जणांपैकी चौघांना आमच्या विरोधात भडकवले. ते म्हणत होते की हॉटेल पाच जणांत असलं तरी बिल घ्यायच्या काउंटरवर कोण बसणार, त्यामुळे तुम्ही तुमच्या हिश्श्याचे पैसे माघारी घ्या, नका एक हॉटेल पाच जणांमध्ये चालवू. त्या वादामध्ये आमचं हॉटेल उद्घाटन तर राहिलंच. त्यानंतर एवढा खर्च करून बांधलं आणि बंद का ठेवायचं म्हणून आणि भांडणे होण्यापेक्षा आम्ही एका माणसाला हॉटेल भाड्याने चालवायला दिले. पण त्या चौघांनी त्याला अडथळा आणून काम बंद करायला सांगितले. आम्हाला माहीतच नव्हते. त्यानंतर त्यानंतर आम्ही पंधरा दिवस वाट पाहिली आणि दुसरा एक माणूस शोधून त्याला ते हॉटेल भाड्याने चालवायला दिले. त्याने देखील तसंच केलं. दोन महिने हॉटेल चालवलं आणि हॉटेलचे भाडे न देता अचानक हॉटेल बंद केलं. तरी पण वाटत होते आज सुरू करेल, उद्या सुरू करेल, पण त्याने सात वर्ष घालवली. सात वर्ष वाट बघणे म्हणजे काय थोडे दिवस आहेत का? तरी पण शेवटी वाट बघून बघून आपणच हॉटेल सुरू करावं असं ठरवलं व हॉटेलचे काम सुरू केले. जसं काम सुरू केलं तसं सात वर्ष सगळे झोपले होते ते अचानक जागे झाले. मग आता हॉटेल तर चालू केलं, नंतर एवढा खर्च करून देखील ही माणसे आम्हाला सुखाने हॉटेल चालवू देईनात. काय करावे कळेना. हॉटेलमध्ये सर्व कामगार, आम्ही नवरा बायको खूप टेन्शनमध्ये आलो. इतकं टेन्शन आलं की अक्षरशः डोकं फोडून घ्यावं की काय असंच वाटत होतं. पण म्हणतात ना, स्वामी आपल्यासोबत असल्यावर काळजी कशाला करायची.
इथे तर आमच्यासोबत आमचे स्वामी होते. मग मी आमच्या हॉटेलमध्ये स्वामी महाराजांचा फोटो आणि मूर्ती पण होती. आम्ही हॉटेल सुरू के केल्यापासून स्वामींची पूजा आरती झाल्यानंतर हॉटेलमध्ये पहिले अन्न जे शिजते त्यांचा नैवेद्य स्वामींना दाखवूनच त्यानंतर कस्टमरला जेवण द्यायचो. तर त्याच स्वामी महाराजांना मी बोलले, स्वामी महाराज, आमचं हॉटेल चालू राहू द्या, त्याचा कोणत्या कामामुळे सारखं विस्कळा होतो ते बघा. भले थोडा टाईम लागू द्या, पण ही कायमची कटकट मिटवून टाका. कारण सारखं हॉटेलची तोडफोड होणे आणि त्याला नव्याने खर्च करणे हे काही आमच्या आवाक्याबाहेरचं आहे. स्वामी सेवा करण्याची माझी मानसिकता देखील नव्हती. पण त्यावेळेला मी स्वामींना एवढंच बोलले की स्वामी, आमचं हॉटेल पुन्हा चालू झालं ना तेव्हाच तुमची पूजा आरती होईल आणि हॉटेलमध्ये बनलेल्या पदार्थाचा नैवेद्य दाखवला जाईल. तोपर्यंत तुम्ही पण या हॉटेलमध्ये बंदच असणार आहात. माझा नाविलाज आहे, कारण मी आणि माझे मिस्टर एवढं खचलो आहे की या हॉटेलच्या वादामध्ये आमच्या हातून तुमची सेवा पण होणार नाही. खोटी आशा का लावू तुम्हाला? त्यानंतर स्वामी कृपेने एकच महिन्याने आमचे हॉटेल पुन्हा चालू झाले आणि ते पूर्वीपेक्षा चांगले चालू लागले व जी माणसे आडवी येत होती ती पण पस्तावली. एवढे प्रयत्न करून देखील त्यांचे हॉटेल पुन्हा एकदा चालू झाले. आपण त्याच वेळेस नसतं त्यांना अडवलं तर त्यांच्याबरोबर आपणही काम तिथे केलं असतं, आपल्याला पण फायदाच झाला असता. बिनकामी आपले दिवस, पैसा, मेहनत वाया गेली आणि विजय नेहमी शेवटी सत्याचाच झाला. उलट त्यांचेच नुकसान झाले आणि आमचे जेवढे पैसे, मेहनत वाया गेलती त्याच्या पाच पटीने आम्ही पंधरा दिवसात कमवले. आणि हॉटेलला तर एवढी गर्दी की हॉटेलमध्ये काम करायला देखील कामगार कमी पडू लागले आणि वेटिंगला पण खूप थांबावं लागायला लागलं. स्वामी कृपेने आमच्या हॉटेलला बरकत आली. आपण फक्त स्वामींवर विश्वास ठेवायचा व कर्म चांगले करत राहायचं. स्वामी नक्कीच आपल्यासाठी जे चांगलं आहे ते आपल्याला अपेक्षेपेक्षा जास्त देतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वांना श्री स्वामी समर्थ.